बाबा मोरया माझा मोरया, जीव लागलाय तुझ्यावरी. हे देवा मोरया माझा मोरया, जीव लागलाय तुझ्यावरी. तर हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त आहे. तर मी smitaajitshinde तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर तुम्ही आत्ता अवनीचा डान्स बघत असाल तर तुम्ही म्हणाल की काय नेमकं ती डान्स करते, तर रीलसाठी वगैरे असेल. तर ॲक्च्युली हे आत्ता सध्या जे ती करते ते रीलसाठी नाही आहे, कारण मिस्टरांच्या मित्रांच्या कॉलनीमध्ये एक मंडळ आहे आमचं गणपती बाप्पाचं. तर तिथं मागच्या वर्षी आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो आणि तर त्या मंडळामध्ये आम्ही पहिल्यांदाच गेलो आणि गेलो त्या दिवशी पहिल्यांदा संगीत खुर्ची होती. तिथं बरेच कार्यक्रम आयोजित केलेले असतात आणि त्या दिवशी संगीत खुर्ची होती आणि मी आणि माझ्या मैत्रिणी म्हटलं चला खेळूया, तेवढीच मजा. आणि आम्ही खेळायला लागलो आणि बरेच तिथले म्हणजे त्यांच्या कॉलनीतल्या सगळ्या तिथल्या लेडीज वगैरे होत्या सगळ्या, आणि आम्ही मैत्रिणी आम्ही सगळ्यासुद्धा खेळत होतो. तर झालं असं की मी त्याच्यामध्ये जिंकले मी तो खेळ, म्हणजे तिसरा माझा नंबर आला. संगीत खुर्ची होती, संगीत खुर्चीमध्ये तिसरा नंबर आला. आणि लहान मुलांसाठी सुद्धा होती, नंतर मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी, नंतर मोठ्या मुलांच्या म्हणजे जेंट्सच्या वगैरे पण त्यांनी घेतल्या. तर मजा आली त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर मी त्यांची कार्यक्रम पत्रिका बघितली होती, तर त्याच्यामध्ये डान्सचे वगैरे पण होते. मग म्हटलं अवनीला ज्या काही मागच्या वर्षी तिला रील थोड्याफार येत होत्या, तर ती गाणी सगळी जोडली आणि तिचा एक डान्स बसवला. त्याचबरोबर अवनीच्या फ्रेंड इरा आणि रिद्धी, तर ह्या यांच्याबरोबर एक छोटासा तेवढाच ग्रुप डान्स एक बसवला. आणि सिरियसली तुम्हाला सांगते, म्हणजे आम्ही तिथं पहिल्यांदाच गेलो होतो ह्या वर्षी, त्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी. आणि त्यावेळेला अवनीच्या त्या डान्सला पहिलं बक्षीस मिळालं, त्याचबरोबर त्यांच्या ग्रुप डान्सलासुद्धा बक्षीस मिळालं. आणि त्याच्यानंतर अजून एक दिवस त्यांचा होता फॅशन शो होता. तर त्या दिवशी मी अवनीला म्हणजे अशी आपली रणरागिणी असते ना तसं लुक केला होता तिचा आणि तिला लाठीकाठी वगैरे खेळायला लावली होती. तर त्यातसुद्धा तिचा म्हणजे त्यातसुद्धा तिनं बक्षीस जिंकलं. आणि त्याचबरोबर मी सानूबाईलासुद्धा, ती त्यावेळेला 1 वर्षाची होती सानूबाई फक्त, आणि मी सानूबाईला स्वामी समर्थांचा लुक दिला होता. तर तीसुद्धा इतकं एन्जॉय करत होती त्या स्टेजवरती. मला वाटलं की ती काही करणार नाही किंवा रडेल तिथं मी सोडल्यानंतर तिला वगैरे, तर तसं काही झालं नाही. तिने ॲक्च्युली काय केलं, मी तिला स्टेज जो काही चौकोन बॉक्स तयार केला होता ज्याच्यावरती मुलं परफॉर्म करत होती, तर तिला शेवटी सोडलं आणि मी समोर थांबले की म्हणजे मला असं वाटलं की ती किमान माझ्याकडे चालत येईल आणि तेवढा तरी तिचा वॉक होईल. पण ॲक्च्युली झालं असं, तिला ते इतकं भारी वाटत होतं की तिला मी मागे सोडलं आहे आणि तिथंच ते मागे स्वामी समर्थांचं गाणं लागलं होतं आणि तर ती तिथंच लागली डान्स वगैरे करायला तिच्या तिच्या ह्याच्यामध्ये, इतकं भारी. आणि म्हणजे असं झालं की त्या मंडळामध्ये आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो आणि तिथली बरीचशी जास्तीत जास्त बक्षिसं आमच्या घरी आली. <laughs> तर ह्या वर्षीसुद्धा कार्यक्रम आहेत बरेच आणि त्याच्यासाठी अवनीची सानूची प्रॅक्टिस सुरू आहे. तर त्याचाच हा व्हिडिओ होता. त्या दोघी डान्सची प्रॅक्टिस करतायत आणि तुम्हाला मागच्या वर्षीच्या अवनीच्या डान्सचा व्हिडिओ वगैरे किंवा मी त्या दोघींचे केलेल्या लुकचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये तसं सांगा, मी तुम्हाला ते शेअर करेन. त्यांचा तो डान्सचा व्हिडिओ आणि त्या दोघींचे मी लुक केलेले होते तर त्याचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये तसं नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. Thank you so much आणि स्टे ट्यून आपल्या नेक्स्ट व्हिडिओसाठी. Thank you.